हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भाद्रपद शुक्ल तृतीया म्हणजेच हरतालिका व्रत हे सौभाग्याप्रती परायणता आणि आध्यात्मिक श्रद्धेचं प्रतीक मानलं जातं. तर उद्या 26 ऑगस्ट 2025 वार आहे मंगळवार आणि या दिवशी मोठ्या भक्तीने, भावाने आणि उत्साहामध्ये साजरे केले जाणार आहे. तर या दिवशी महिला वर्ग शिवपार्वतीची उपासना करतात आणि अखंड सौभाग्य, दीर्घायुष्य आणि कौटुंबिक सुखासाठी प्रार्थना करत असतात. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करून घेण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि तिच्या दृढ निश्चयामुळे शिवाने तिला स्वीकारले. त्यामुळे हे व्रत स्त्रियांसाठी अत्यंत पवित्र आणि फलदायी व्रत मानलं जातं. विशेष म्हणजे या व्रतामुळे वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि दाम्पत्य वृद्धिंगत होत असतं. पंचांगानुसार 2025 मध्ये पूजेचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तो 26 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 5 वाजून 55 मिनिटांपासून ते 8 वाजून 31 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेत साधारण 2.5 तासाचा शुभ मुहूर्त असणार आहे आणि यावेळी पूजन आणि संकल्प करणं विशेष फलदायी ठरेल. तर या दिवशी महिला अनेक प्रकारचे उपाय, सेवा आणि उपासना करत असतात. त्यातलाच एक अतिशय प्रभावी उपाय आपल्याला हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. हरतालिकेच्या दिवशी आपल्याला या झाडाला स्पर्श करून यायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व कर्ज, दारिद्र्य, शत्रू जे आहेत तर ते संपतील आणि आपल्या नशिबाचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. तर असा हा प्रभावी उपाय कसा करायचा आहे आणि हा कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर सुवासिनी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्याची आणि अखंड सौभाग्याची प्रार्थना करण्यासाठी या व्रताचं पालन करणं आवश्यक मानलं जातं. अविवाहित मुली देवी पार्वतीप्रमाणे उत्तम वर मिळावा या इच्छेने कुमारिका देखील हे व्रत श्रद्धेने करत असतात. श्रद्धाळू ज्या महिला असतात तर त्यांना भक्तिभावाने शिव पार्वतीची पूजा करायची आहे. तर हे व्रत कोणीही करू शकतं. गर्भवती महिला कठोर उपवासामुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो, त्यामुळे त्यांनी हे जर व्रत नाही केलं तरीही चालेल, त्यांनी फक्त पूजा केली तरीही चालेल. त्याचबरोबर अस्वस्थ किंवा औषधोपचार घेत असलेल्या महिला ज्यांनी उपवासाऐवजी केवळ पूजा जरी केली तरीही चालेल. वैद्यकीय कारणास्तव उपवास न करणाऱ्या महिलांनी फलाहार आणि मानसिक भक्तीने व्रत पार पाडावे. तर तर या व्रताचे काही नियम जे आहेत तर ते आपण आता पाहूयात. महिला निर्जळी उपवास या व्रतामध्ये करत असतात, काही महिला फलाहार घेतात आणि आपल्या आरोग्यानुसार या पद्धती तुम्ही ज्या आहेत तर त्या स्वीकारू शकता. पण असं म्हणतात की जोपर्यंत आपली पूजा होत नाही तोपर्यंत आपल्याला चहा, कॉफी किंवा पाण्याचं सुद्धा सेवन करायचं नसतं. त्यामुळे जो पूजेचा सकाळचा शुभ मुहूर्त सांगितलेला आहे तर त्या मुहूर्तावरती तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही फलाहार घेऊ शकता किंवा मग चहा कॉफीचं सेवन करू शकता. या व्रतामध्ये तिखट आणि मीठ जे आहे तर ते अजिबात चालत नाही. मग तुम्हाला जर खायचंच असेल तर तुम्ही फळं खाऊ शकता किंवा मग साबुदाणा असतो तर साबुदाण्याची गोडखीर सुद्धा तयार करून तुम्ही त्याचं सेवन करू शकता. व्रताच्या आदल्या दिवशी तुम्हाला एकभुक्त राहायचं असतं. त्याचबरोबर घरामध्ये कुठेही घाण, धूळ वगैरे राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर शिवपार्वतीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याचं तुम्ही पूजन करायचं आहे. वाळूपासून महादेवांचं शिवलिंग तयार केलं जातं. माता पार्वती आणि सखींचं सुद्धा यावरती पूजन केलं जातं. श्री गणेशाचं पूजन केलं जातं आणि त्यानंतर त्यावरती अनेक प्रकारच्या पत्री ज्या आहेत तर त्या अर्पण केल्या जातात. त्यामध्ये 16 प्रकारच्या पत्री ज्या आहेत तर त्या अर्पण केल्या जातात. म्हणजे 16 प्रकारच्या झाडांची पानं जी आहेत तर ती शिवलिंगावरती अर्पण करत असतो. आता या दिवशी त्या झाडाला विशेष महत्त्व देण्यात येतं. आता ही 16 प्रकारची पानं मग कोणती असू शकतात तर त्यामध्ये तुम्हाला जी भेटतील ती पानं तुम्ही अर्पण करू शकता. त्यामध्ये आघाडा असेल, दुर्वा असेल, त्याचबरोबर वड असेल, पिंपळ असेल, बोर असेल, उंबराचं झाड, रुईचं झाड अशा वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची पानं जी आहेत तर ती आपण हरतालिकेच्या पूजेमध्ये समर्पित करत असतो. पण हरतालिकेच्या दिवशी एक विशिष्ट झाड आहे तर त्या झाडाची आपण पूजा केली तर तिथे जर आपण हा उपाय केला तर काय होईल तर आपल्या जीवनातील सर्व कर्ज फिटेल, शत्रू संपेल आणि आपल्या नशिबाचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. तर असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर याची आपण माहिती घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तर आता बघा, तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. सर्वात प्रथम तुम्हाला रोजची जी देवघरातली पूजा असते ना तर ती तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हरतालिकेची पूजा करायची असते. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा, या दिवशी चुकूनही आपल्याकडनं आपल्या पतीचा अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. आणि या दिवशी आपल्या पतीच्या डोक्यावर तुम्हाला थोडेसे तांदूळ जे आहेत तर ते ओवाळून टाकायचे असतात. तर या साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात तर त्या तुम्ही जरी केल्या तरी सुद्धा त्याचा तुम्हाला चांगला फायदा जो आहे तर तो पाहायला मिळेल. त्यानंतर आता तुम्हाला हा उपाय कशासाठी करायचा आहे तर बघा, तुम्ही कष्ट मेहनत करताय पण तुमच्या कष्टाचा मेहनतीचा फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो अडचणी आणि अडथळ्यांमध्ये खर्च होऊन जात असेल, आजारपणामध्ये निघून जात असेल, त्याचबरोबर घराची, मुलांची, पतीची प्रगती थांबलेली असेल, आपल्या नशिबाचा भाग्योदय हा होतच नसेल, खूप कष्ट मेहनत करून सुद्धा जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतील, तर असे तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत तर त्या सर्व समस्या तुमच्या दूर करण्यासाठी तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या मग धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधित इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा आणि अत्यंत सात्विक असा हा उपाय आहे. तुम्ही जर हा उपाय केला तर याचा तुम्हाला खूप चांगला फायदा जो आहे तर तो पाहायला मिळेल. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडे झुडपं असतात, तर त्या झाडा झुडपांमध्ये दैवी शक्ती असते. तर या दैवी शक्ती या झाडांमध्ये निवास करत असतात आणि या झाडांची पूजा केल्यामुळे साक्षात देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर पहा, जे पिंपळाचं झाड असतं तर त्या पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करत असतात. रुद्राक्षाचं झाड असतं, रुद्राक्षाच्या झाडामध्ये भगवान शिवशंकरांचा वास असतो. बेलाच्या झाडामध्ये माता पार्वती आणि भगवान शिवशंकरांचा निवास असतो. अशी अनेक प्रकारची झाडं असतात आणि त्या झाडांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास जे आहेत तर ते आपोआप दूर होण्यासाठी मदत होत असते. पण आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे तो म्हणजे बेलाच्या झाडाजवळ. महादेवांची पूजा ही बेलाच्या पानाशिवाय अपूर्ण असते, सर्वांनाच माहिती आहे. तर तुम्हाला बेलाच्या झाडाजवळ हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता उपाय कशासाठी करत आहोत आपण, तर पहा, एखादा शत्रू आहे आणि हा शत्रू तुम्हाला खूप त्रास देत आहे. मग तो शत्रू, त्याची नजर तुम्हाला तुमच्या घरावरती लागलेली असेल, त्यामुळे सतत तुमच्या घरामध्ये आजारपण, संकटे, अडचणी येत असतील तर यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर ही संधी परत आपल्याकडे नाही हे लक्षात ठेवा, त्यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून उद्या करा. आता सकाळी किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता बेलाचे जे झाड असतं तर त्याला विशेष महत्व आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये, हे प्रत्येकालाच माहिती आहे की बेलाच्या झाडामध्ये 33 कोटी देवी देवतांचा सुद्धा निवास असतो. बेलाच्या झाडाची पूजा केल्यामुळे साक्षात आपल्याला तीर्थक्षेत्री गेल्याचं पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असतं. आता हा उपाय करण्यासाठी एक तांब्याभर पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर बेलाच्या झाडाखाली जी बघा माती असते तर त्या मातीच्या साहाय्याने तुम्हाला तिथे एक छोटीसं शिवलिंग जे आहे तर ते तयार करायचं आहे. आता या दिवशी सर्वांनाच माहिती आहे की मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग तयार करण्याला खूप विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे बेलाच्या झाडाखाली तुम्हाला एक छोटंसं शिवलिंग तयार करायचं आहे आणि जे आपण पाणी तयार करून आणलेलं आहे ना तर ते पाणी तुम्हाला थोडंसं बेलाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. थोडंसं पाणी जे शिवलिंग आपण तयार केलेलं आहे तर त्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर एक बेलाचं पान जे आहे तर ते तुम्हाला त्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि त्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. धूपदीप अगरबत्ती जी आहे तर ती तिथे तुम्हाला प्रज्वलित करायची आहे आणि अगदी साधा सोपा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा. त्यानंतर जे बेलाचं पान आपण हे अर्पण केलेलं आहे तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे आणि घरी आणल्यानंतर एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या पाकिटामध्ये ठेवायचं आहे. आता सपोज जर तुमच्या घरामध्ये बेलाचं झाड असेल तर त्या झाडाखाली सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा, याचा तुम्हाला खूप चांगला फायदा जो आहे तर तो पाहायला मिळेल. त्यामुळे तुमचं कर्ज संपेल, अखंड लक्ष्मी घरामध्ये नांदेल आणि घरातील आलेली लक्ष्मी ही स्थिर राहील, चिरकाल राहील. तर असा हा प्रभावी आणि सात्विक उपाय आहे, तर तुम्ही नक्की करून पहा.
तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.